नमस्कार, Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाटा इडली. अगदी सोप्या पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत बनते, बनवायला पण खूप सोपी आहे आणि दिसायला पण अगदी कापसासारखी पांढरी शुभ्र अशी इडली बनते. रेसिपी स्किप न करता नक्की बघा आणि पाहू शकतात बघा इडली एकदम अशी जाळीदार बनते आणि ती पण फक्त आपल्याला फक्त एक ते दोनच साहित्यामध्ये बनवायची आहे आणि त्यासोबतच चटणीची रेसिपी पण दाखवणार आहे. आता इथं आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला इडली बनवण्यासाठी आपल्याला इथं वरई घ्यायची आहे. वरईला आमच्याकडं भगर पण म्हटलं जातं आणि ही भगर मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे आणि आपल्याला इथं एक वाटी भगर घ्यायची आहे. आता ही भगर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही भगर घेतली. आता मिक्सरला बारीक करून छान अशी फिरवून घेऊया. आता इथं बघा मिक्सरला मी वरईचं छान असं रवाळ असं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे वरईचं पीठ आहे तर हे एका पात्रामध्ये काढून घ्यायचं आणि जास्त एकदम बारीक पण पीठ बनवायचं नाही, एकदम असं रवाळ पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथं लागणार आहेत बटाटे. तर आता इथं बघा मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटा काय केलं मी त्याचं वरचं साल्ट आहे तर मी ते चिलून घेतलं आणि नंतर बटाटा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी बटाटा छान कट केलं आणि परत एक पाण्याने मी ते छान असं स्वच्छ धुवून घेतलं. आता आपल्याला या बटाट्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथं मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. तर बघा एकदम अशी बारीक पेस्ट बनवायची आहे, जशी व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी. आता आपल्याला जे आपण वरईचं पीठ मिक्सरला बारीक करून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण जे बटाट्याची पेस्ट बनवलेली आहे तर ती त्या वरईच्या पिठामध्ये घालायची आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं, आपण वरई ज्या वाटीने घेतलेली होती तर त्या वाटीने आता एक वाटी वरई घेतलेली आहे तर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. या बटाट्याची जी पेस्ट आणि जे वरईचं पीठ आहे तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. मी सुरुवातीला थोडंसं शिल्लक ठेवलं होतं तर मला हे मिश्रण जास्तच घट्ट वाटलं, मग राहिलेलं वाटीतलं मी ते पाणी घातलं. तर आतापर्यंत बघा मी म्हणजे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. पाणी जास्त घालू नका, नाहीतर मग कसं इडली नंतर आपली व्यवस्थित बनणार नाही. आणि आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे.
आता दहा मिनिट झालेला आहे आणि बघा मिश्रण असं छान थोडंसं जे आपण वरईची कणी जे म्हणजे पीठ बारीक केलं होतं तर ते थोडंसं असं भिजले गेलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप ताक घालायचं आहे. ताकाच्या ऐवजी जर तुम्ही दोन तीन चमचे जरी दही घातलं तरी चालतं, दोन चमचे घातलं तरी. आणि हे ताक काय जास्त आंबट नाही. आणि आता ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इकडे आपल्याला चटणी बनवायची आहे. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलं आणि छोटी एक वाटी शेंगदाणे घेतले आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि मिक्सरला हे बारीक आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. आता इथं बघा मिक्सरला मी बारीक अशी चटणी ही वाटून घेतलेली आहे. आता इथं काय करायचं, आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. पाणी घालून बघा परत मिक्सरला मी फिरवून घेतलं आणि एकदम अशी बारीक चटणी ही वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही काय करायची, एका बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे. तर हे बाउल थोडंसं म्हणजे वाटी छोटीशी आहे, तर मी मोठ्या वाटीमध्ये चटणी परत सगळी काढून घेतली. आणि आता इकडे आपल्याला चटणीसाठी तडका बनवायचा आहे. बघा मी तडका पात्रामध्ये काय केलं, एक पळी तेल घातलं आणि त्यात थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद घातली. जिरे छान असे तडतडले की आपल्याला ही चटणीवर काय करायचं आहे, हा तडका घालायचा आहे. तडका घालण्याच्या अगोदर चटणीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मीठ टाकल्यानंतर चमच्याने छान मिक्स करून घेतलं. आता आपण जो तडका बनवलेला आहे तर तो याच्यावरून घालायचा आहे चटणीवरून. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे आणि हळद जर खात नसतील तर तुम्ही तडका नाही घातला तरी चालतं चटणीवरून. तशीच जरी चटणी तुम्ही इडलीसोबत खाल्ली तरीही चालेल. आता याच्यावर तडका घातला, चटणी तयार आहे आणि इकडं आपलं इडलीचं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता परत काय करायचं, आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जवळपास हे इडलीचं जे पीठ आहे हे आपण जवळपास पंधरा ते वीस मिनिट हे भिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. बघा एकदम हे मिश्रण पांढरं शुभ्र असं दिसत आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा इनो घालायचा आहे.
आता हे बघा, एक चमचा इनो घालायचं आणि नंतर आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करताना काय करायचं, जवळपास तीन ते चार मिनिट आपल्याला हे असं एकजीव करून म्हणजे एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे जे आपली इडली बनणार आहे, म्हणजे इडलीसाठी जे आपलं हे मिश्रण आहे ते एकदम असं फुलल्या जातं, अगदी फुलून येतं. तर इनो घातलं की जवळपास दोन तीन मिनिट आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा इडली पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी थोडंसं एक ग्लास घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इडल्या बनवायला ठेवायच्या आहेत. आता इथं प्लेटला काय केलं मी, इडलीच्या तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता इडल्या बनवायच्या आहेत. आता हे जे इडलीचं मिश्रण आहे तर ते आपल्याला या पात्रामध्ये घालायचं आहे, एक एक पळी घालायचं. आणि आता आपल्याला इडली पात्रामध्ये या इडल्या उकडण्यासाठी ठेवायच्या आहेत. आता जसे अगोदरच्या प्लेटला मी तेल लावून इडली पात्रामध्ये जे इडलीचं मिश्रण आहे जे घातलं, तर तसंच आपल्याला या पात्रामध्ये या प्लेटमध्ये पण इडलीचं मिश्रण घालून आता जेवढ्या इडल्या होतील तेवढ्या प्लेटमध्ये आपल्याला बनवायला ठेवायच्या आहेत. आता इथे जवळपास तीन प्लेट झालेले आहेत या मिश्रणामध्ये एक वाटी वरईमध्ये. आणि आता जवळपास पंधरा ते वीस मिनिट हे आपल्याला उकडून द्यायचे आहेत. आता वीस मिनिटानंतर बघा इडल्या इथं आपल्या छान अशा उकडलेल्या आहेत. आता इथं मी गॅस बंद करते. मध्यम गॅसवर मी वीस मिनिट ह्या इडल्या उकडून घेतल्या आणि आता वरच्या ज्या प्लेट आहेत तर त्या प्लेट मी थंड करण्यासाठी इथं किचन वाट्यावर काढून घेतलेल्या आहेत. आणि थंड झाल्यानंतर बघा चमच्याच्या साहाय्याने मी इथं इडल्या ह्या काढून घेते. तर पाहू शकतात बघा इथं एक इडली मी काढलेली आहे, अगदी पटकन अशी ही इडली निघल्या जाते प्लेटची. आणि पाहता क्षणी बघा एकदम अशी पांढरी शुभ्र दिसत आहे, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम अशी जाळीदार बनते ही इडली. एकदा नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये ही उपवासाची बटाटा इडली नक्कीच बनवून बघा. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. इथं आपली बटाटा इडली उपवासाची तयार झालेली आहे आणि सोबतच चटणी पण तयार आहे. तर तुम्हाला आजची इडली रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही बटाटा इडली या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच उपवासाला बनवून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला आणखीही सबस्क्राईब करायचं विसरून गेला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी मी ज्या अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.